नमस्कार, जय श्रीराम. साबुदाणे घेतले आहे आणि 3 बटाटे घेतले आहे. हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट आहे. साबुदाणे 1 वाटी मी घेतली आहे, स्वच्छ करून घेतले आहे. आणि हे 3 बटाटे आहेत, त्याची साल काढून किसून घेतलेला बटाटा आहे. हिरवी मिरची आणि कोथिंबीर ही मी खलबत्त्यात कुटून घेतली आहे. ते आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. हे साबुदाणाचे इन्स्टंट होणारे थालीपीठ आहे, खूप टेस्टी लागतं, नक्की तुम्ही करून बघा. खूप पटकन होणारी ही रेसिपी आहे. आता आपण साबुदाणा भाजण्यासाठी गॅसवर कढई ठेवूया. कढई गरम झाली की त्यात साबुदाणा हा छान खरपूस असा भाजून घेऊया. भाजत्यावेळी गॅसची फ्लेम ही कमी जास्त प्रमाणात करावी, नाहीतर साबुदाणा हा खाली लागतो आणि जळतो. त्यामुळे साबुदाणा भाजताना गॅसची फ्लेम कमी जास्त प्रमाणात करावी. साबुदाणा छान खरपूस भाजल्यानंतर हा लालसर होऊ द्यावा, नंतर गॅस बंद करून घ्यायचा. आता हा साबुदाणा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. साबुदाणा थंड झाल्यानंतर मिक्सरच्या बाउलमध्ये हा काढून छान त्याची अशी बारीक पावडर करून घेऊया. बारीक पावडर ही एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया आणि त्यात हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट टाकूया. साबुदाण्याचं थालीपीठ करताना साबुदाणा हा नेहमी कमी असावा तर बटाटे जास्त असावे. बटाटे हे बॉईल करून घेतलेले पण चालतात. बटाटे समजा तुम्ही 4 घेतले तर साबुदाणा हा तुम्ही 1 वाटी घेऊ शकतात. मी इथे 3 बटाटे घेतलेले आहे आणि 1 वाटी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा जर जास्त झाला तर तोंडाला चिटकतो, म्हणून नेहमी बटाटा जास्त असू द्यावा. साबुदाण्याचं पावडर ही कमी घ्यायची. आता यात मी स्वादनुसार मीठ टाकलं. यात जिरं पावडर पण टाकू शकता, पण मी नाही यात टाकलेली. जिऱ्याची पावडर पण छान लागते. आता मी तुम्हाला हे छान मळून घेतलं आहे. आता मी हे तुम्हाला दोन्ही प्रकारे करून दाखवणार. एक मी डायरेक्ट पोळपाटावर पण एक लाटून दाखवणार आणि एक ते पॉलिथिनची पिशवी घेऊन त्यावर पण करून दाखवणार. पॉलिथिनवर पटकन वळले जातात, पटकन लाटले जातात.
असे सॉफ्ट सॉफ्ट साबुदाण्याचे थालीपीठं बनतात. हे उपवासासाठी खूप छान आहे. कुठलाही उपवास असू द्यात, उपवासाला चालणारे हे थालीपीठं आहे. यात दुसरं काही आपण टाकलेलं नाही, दुसरं कुठलंच पीठ टाकलेलं नाही. सोमवारलाही चालतं. हे स्पेशल उपवासाची थालीपीठं आहेत. हे बघा, मी आता छान ही उरलेली साबुदाण्याची पिठी मी यावर टाकून घेतली आणि आता छान लाटत आहे. लाटता वेळेस थोडंसं तेल लावून घेतलं तर मग चिटकत नाही. आता मी हे पॉलिथिनवर पण करून दाखवणार तुम्हाला. जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल, माझी ही उपवासाची थालीपीठं आवडली असेल तर मला नक्की कळवा आणि लाईक करा. पॉलिथिनवर पण मी करून घेतलं. हे थालीपीठं फार छान लागतात. इन्स्टंट होणारी रेसिपी आहे. फक्त साबुदाणा कमी घ्यायचा आणि बटाटा जास्त घ्यायचा, त्यामुळे तोंडाला चिटकणार नाही. साबुदाण्याची थालीपीठं फार सॉफ्ट होतात. ही मी आधीच करून ठेवलेली हिरवी चटणी शेंगदाण्याची, ती तुम्ही करून घ्यायची. बघा किती सॉफ्ट झालेत, किती छान दिसत आहेत. आवडला असेल व्हिडिओ तर नक्की लाईक करा. खूप छान झालेत साबुदाण्याची थालीपीठं, तुम्ही बघू शकता. बघा, छान. चलो.